मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खासदार सुप्रिया सुळे यांचं पत्र. राज्यात खळबळ. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपीस भारतीय जनता पक्षात दिलेल्या प्रवेशासंबंधी कारवाईची मागणी. पाहुयात पत्रात काय लिहिलंय. प्रति माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई. विषय: तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपीस भारतीय जनता पक्षात दिलेल्या प्रवेशासंबंधी तातडीनं कारवाई करण्याबाबत. माननीय महोदय, सप्रेम नमस्कार. तुळजापूर शहरातील काही जणांना काल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देण्यात आला. यामध्ये शहरातील ड्रग्ज तस्करी प्रकरणातील आरोपींचा देखील समावेश होता, अशी बातमी वाचण्यात आली. विशेष म्हणजे हे प्रवेश भाजपाच्या पक्ष कार्यालयात आणि जबाबदार नेत्यांच्या उपस्थितीत झाले, याचे सखेद आश्चर्य वाटले. यासोबतच ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळतोय हे पाहून तितकीच चिंता देखील वाटली. लोकशाही व्यवस्थेत प्रत्येक राजकीय पक्षाला आपली संघटना वाढविण्याचा अधिकार आहे, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. परंतु त्याचवेळी कोणत्याही अनिष्ट समाजविघातक प्रवृत्तीला थारा न देण्याची नैतिक जबाबदारी देखील सार्वजनिक आयुष्यात कार्यरत असणाऱ्या प्रत्येकावर असते, याबाबत आपणही सहमत असाल. आपण राज्याचे प्रमुख आहात. आपल्यासमोर अनेक कामे पडलेली असतात. त्यामुळे कदाचित ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचली नसावी किंवा सदर व्यक्तीच्या ड्रग्ज गुन्हेगारीमधील पार्श्वभूमीबाबत आपल्याला माहिती देण्यात आली नसावी, हे गृहीत धरून मी आपणास हे पत्र लिहिले आहे. समाजहित डोळ्यासमोर ठेवून ड्रग्ज विरोधी लढ्यात आम्ही सर्वजण आपल्यासोबत आहोत. या संदर्भात मी यापूर्वीही आपणास पत्राद्वारे कळवले होते. तुळजापूरमधील या प्रकाराकडं आपण गांभीर्यानं लक्ष घालून संबंधितांविरोधात योग्य ती कार्यवाही कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे. ड्रग्ज तस्करीला या महाराष्ट्रात राजाश्रय दिला जाणार नाही, अशा प्रकारचा सकारात्मक संदेश समाजात जाण्यासाठी आणि ड्रग्ज विरोधी मोहिमेला बळकटी मिळावी यासाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. याची आपण योग्य ती दखल घ्याल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. सुप्रिया सुळे, खासदार, बारामती लोकसभा.